मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने ई ओ डब्ल्यू सील केलेले घर फोडण्याप्रकरणी ओशिवरा पोलिसांनी प्रदीप कुकेराज आणि मारूफ मोटवाणी या दोघांना अटक केली आहे. चोरलेल्या पैशांचा वापर आरोपींनी गोव्याच्या सहलीसाठी केल्याचे पोलिसांनी उघड केले. ई ओ डब्ल्यूने सप्टेंबरमध्ये एका महिलेविरुद्ध गुन्हा नोंदवला तेव्हा या प्रकरणाची सुरुवात झाली, जी केस दाखल झाल्यानंतर लगेच गायब झाली. आरोपी शोधण्यात असमर्थ ठरल्याने पोलिसांनी सप्टेंबरच्या अखेरीस तिचा फ्लॅट सील केला. एकोणतीस डिसेंबर रोजी महिलेच्या भावाने तिच्या फ्लॅटजवळील फुटेज पाहिल्यानंतर दोन संशयितांची घुसखोरी उघड झाली. पोलीस सील असतानाही चोरट्यांनी फ्लॅट फोडून तिजोरीतील पैसे आणि सोने चोरण्यात यश मिळवले आहे. पोलिसांच्या सीलबंद फ्लॅटमध्ये घुसण्याचे धाडस करणाऱ्या चोरट्यांना पकडण्याचे आवाहन पेलत उपायुक्त कृष्णकांत उपाध्याय आणि वरिष्ठ निरीक्षक मोहन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी आता तपास सुरू केलेला आहे. पोलीस निरीक्षक विजय माडये यांच्या नेतृत्वाखाली पथकाने गुन्हेगारांच्या शोधण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. सीसीटीव्ही फुटेज तपासले असता पोलिसांनी दोघांना वेशात आणि चपलाशिवाय घरात प्रवेश करताना पाहिलंय. फुटेजमध्ये त्यांचा चेहरा दिसत असल्याने तपास त्यांना मारूफ मोटवानी यांच्याकडे घेऊन गेला. पोलिसांनी मोटवानी यांच्या घरी चौकशीसाठी भेट दिली तेव्हा त्यांना संशय निर्माण करणाऱ्या काही वस्तू दिसल्या. त्यांनी त्यांच्या निवासस्थानावर लक्ष ठेवण्यास सांगितले. मोटवाणी ओशिवरा येथे पोचल्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आले. मोटवाणी यांच्या चौकशीत कुकरेजचे नाव देखील समोर आलेले आहे. त्यामुळे त्याला उल्हासनगरमध्ये अटक करण्यात आलेली आहे. दोन्ही संशयितांनी चोरीची कबुली दिली असून ओळख टाळण्यासाठी वेश बदलण्याची कबुली देखील दिली आहे. सीलबंद घर फोडण्यात सहभागी असलेल्यांना पकडण्यात पोलिसांना अखेर यश आलेले आहे.
ओशिवरा पोलीस ठाणे हद्दीमध्ये यमुनानगर या एन जी एन्क्लेट बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी एकोणतीसशे एक नंबर हा फ्लॅट आहे. ह्या फ्लॅटमध्ये हा भाड्याने घेतलेला आहे आणि अमित मसालिया आणि पायल मसालिया हे अब्रोडला गेलेले आहेत. त्यांच्या घरामध्ये C C T V footage लावलेले आहे आणि त्याचा ॲक्सेस त्यांचा मुलगा इवान मसालिया याच्याकडे त्यांचा ॲक्सेस आहे. त्यांच्या मुलांनी त्यांच्या घरातील C C T V footage पाहिले असता दोन इसम हे मुखवटा घालून आतमध्ये घरात घुसून चोरी केल्याचे त्यांना आढळले होते. म्हणून सव्वीस डिसेंबर रोजी ओशिवरा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. यामध्ये ओशिवरा पोलीस ठाण्याचे ए पी I Nagral आणि टीम यांनी घटनास्थळी भेट देऊन त्यांच्या सी सी टी व्ही फुटेजची पाहणी केली असता ज्या लो इस्माने चोरी केलेली आहे त्यांनी पायात चप्पल घातल्याचे नसल्याचे आढळून आले. त्यामुळे चोर हा या बिल्डिंगमधलाच असावा असा संशय बळावला. म्हणून बाजूच्याच फ्लॅटमध्ये राहणारा मारुष मोटवानी त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये त्याच्यासारखा दिसत असल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याचा मित्र प्र प्रदीप कुकरेजा याच्याकरवी त्याने बनावट चावीचा वापर करून घरात प्रवेश करून आतील सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरी केल्याचे सांगितले. यामध्ये या दोघांना अटक करून त्यांच्याकडून सुमारे तेवीस लाख चाळीस हजार रुपयाचे सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज हस्तगत करण्यात आलेला आहे. त्या दोघांनी वापरलेले लाल रंगाचे मुखवटे देखील ताब्यात घेण्यात आलेले आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News twenty four चॅनलला सबस्क्राईब करा.